भारत माझा देश आहे भारत माझा देश आहे सारे भारतीय सारे भारतीय माझे बांधव आहेत माझे बांधव आहेत माझ्या देशावर देशावर माझे प्रेम प्रेम आहे आहे माझे माझ्या देशातल्या माझ्या देशातल्या समृद्ध आणि समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे मला अभिमान आहे त्या परंपरांचा त्या परंपरांचा पायी होण्याची पात्रता पायी पात्रता माझ्या अंगी यावी यावी अंगी म्हणून म्हणून मी मनुन मी सदैव प्रयत्न प्रयत्न करीन करीन सदैव मी माझ्या पालकांचा मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन मान ठेवीन आणि प्रत्येकाशी आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन सौजन्याने माझा देश माझा देश आणि माझे देशबांधव आणि माझे देश बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी मी प्रतिज्ञा प्रतिज्ञा करीत करीत आहे आहे त्यांचे कल्याण त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी आणि त्यांची समृद्धी ह्यांतच माझे सौख्य सामावले आहे ह्यांतच माझे सौख्य सामावले आहे जय हिंद जय हिंद